नाशिकमध्ये भारत बंदचे पडसाद उमटताना दिसू लागले आहेत. नाशिकच्या डोंगरे वसतिगृह इथं गणेश मूर्ती मार्केट भरवण्यात आलंय. मात्र बंदमुळे आज या मार्केटमध्ये शुकशुकाट आहे. 2-4-5 दिवसांपासून या मार्केटमध्ये गणेश मूर्ती खरेदी करण्यासाठी गणेश भक्तांची गर्दी होत होती. मात्र आज सकाळपासून बंद असल्यामुळे शुकशुकाट पाहायला मिळतोय. एकूणच आता या बंदचे पडसाद दिसायला सुरुवात झाली आहे. आणि याविषयी आपण अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी योगेश खरे यांच्याकडून. योगेश, आतापर्यंत कशा प्रकारचा प्रतिसाद नाशिकमध्ये मिळताना दिसतोय भारत बंदला?
नाशिक शहरामध्ये इतर जे काही मूलभूत सेवा आहेत त्या या ठिकाणी सुरू आहेत. फक्त ST वगळता बाकी सर्वही सुरू आहे. रिक्षा सुरू आहेत, शाळाही सुरू आहेत आणि ज्या काही रोजचा दिनक्रम आहे तो पण या ठिकाणी कुठेही खंडित झालेला दिसत नाही. मात्र परिणाम झाला आहे तो ॲग्रिकल्चरमध्ये, म्हणजे शेती विभागामध्ये. APMCमधून जो काही भाजीपाला परराज्यांमध्ये जातो, मुंबईत जातो, तो आज या ठिकाणी गेलेला नाही. आणि त्याचबरोबर आपण जर बघितलं फळ बाजार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जाणवतोय. डाळिंबचं मोठं मार्केट हे नाशिकमध्ये आहे आणि नाशिकमधून भारतामध्ये डाळिंब हा पूर्ण सप्लाय होत असतो आणि तो सप्लाय जो आहे तो पूर्णपणे या ठिकाणी बंद झालेला आहे. बऱ्याचशा ठिकाणी जो आहे तो कालपासून या ठिकाणी येत होता, मात्र आज जो आहे तो काही प्रमाणामध्ये जाण्यास या ठिकाणी हे होत आहे, बऱ्याच ठिकाणी अडचणी येत आहेत. आणि डिझेलचा परिणाम असल्यामुळे पूर्ण भारतात याची वाहतूक होते आणि त्यामुळे बऱ्याचसा जो वाहतूक आहे तो खर्च महागला आहे. त्यामुळे अनेक शेतकरी या ठिकाणी अडचणीत आलेले आहेत. आपल्यासोबत एक शेतकरी आहे जे या ठिकाणी आता डाळिंब घेऊन आले आहेत, आपण त्यांच्याकडून जाणूया काय परिणाम तुम्हाला या एकूणच डिझेल व इंधनवाढीमुळे जाणवतोय आणि भारत बंदमुळे पण जाणवतोय.
नाही, परिणामचं आज असं आहे का डिझेलचे भाव वाढल्यामुळं आज आम्हाला बी माल आणायला भाव वाढले, कॅरेटचे भाव वाढले, गाडीचं डिझेलचं त्यांचं भाडं वाढलं आणि त्याच्यामुळे आम्हाला बी 2 रुपये आज कमीच बसला ना. आणि माल आज भारत बंद असल्यामुळे थोडासा आवकला प्रॉब्लेम आला आणि आम्हाला मालाला बी थोडेसे भाव कमी बसला.
अच्छा, एकूणच तुम्हाला भाव कमी मिळाला या बाजून.
हा, तोच आज कमी बसला.
तुम्ही व्यापारी आहात, एकूण काय परिणाम तुमच्या व्यापारावर या ठिकाणी झालेला आहे?
व्यापारावर बराच परिणाम झालेला आहे, कारण की नाशिक बाहेरून येणारे जे आहेत गिऱ्हाईक जे आमच्याकडे येतात रोजचे माल गेले ते आज आलेले नाही. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना सुद्धा तो जे भाव भेटायला पाहिजे तो भेटलेला नाही. आणि जो आम्ही माल स्टॉक करून ठेवला होता, कदाचित 2 दिवस धंद्याचे आहेत, गणपती हे जो आहेत पुढे, त्याच्यामुळे आम्ही माल स्टॉक करून ठेवला होता, तो माल विकला गेलेला नाही. त्याच्यामुळे आमचं पण आर्थिक नुकसान फार.
डाळिंब हे आपलं मुख्य केंद्र आहे, पूर्ण भारतात आपण डाळिंब पाठवतो, त्याचा काय परिणाम झाला?
डाळिंब जे इथून जातं ते आज डाळिंब आवक पण आली नाही आणि व्यापाऱ्यांना भाव पण भेटला आणि गिरे जे आहेत घेऊन जाणार ते सुद्धा आलेले नाही नाशिकमध्ये.
ओके, एकूणच जर परिणाम आपण बघितला तर शेती क्षेत्रावर सर्वात मोठा परिणाम हा नाशिकमध्ये झाला आहे. शेतकऱ्यांचे नुकसान यामध्ये सर्वात जास्त होताना दिसतंय. भाजीपाला तर गेलाच नाही, पण डाळिंबच्या बाबतीत पण थोडासा परिणाम जो आहे तो या ठिकाणी जाणवलेला आहे आणि त्यामुळे याचं नुकसान हे शेतकऱ्यांना जास्त जाणवतंय.
धन्यवाद योगेश या सविस्तर माहितीबद्दल.